नाही जीवनवर तुझी एक तू मित्र कर, हो एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला.
वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
धन्यवाद. हा जो.
अ, सर्वप्रथम मी संपूर्ण नवी मुंबईकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अ, मुळातच हा कार्यक्रम घेण्याचा अ, कारण हे आहे की अ, आपल्याला दिवाळी पहाट काय सांगते, ही नुसती उजेडाची पहाट नाहीये, तर ही विकासाची पहाट आहे, ही बदलाची पहाट आहे, अ, एकतेची पहाट आहे ही. अ, हा एक अ, आपल्याला सामायिक सामुदायिक एक विचार आम्हाला या प- दिवाळी पहाटेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजाला द्यायचा आहे. त्यांना अ, म- दिवाळीच्या आम्ही शुभेच्छा देतोय. येणाऱ्या आगामी काळात निवडणुका लागणार आहेत, त्यांनी विचार करून नवीन चेहऱ्यांना, नवीन तरुणांना, नवीन विचारांना तुम्ही ही संधी द्यावी, कारण की तुमचं भविष्य तुम्हाला आता आतापर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना संध्या दिलेल्या आहेत, तुम्ही सगळ्यांना आजमावलेलं आहे. आता नवीन विचाराला, नवीन तरुण तरुण पिढीला नवीन बदल घडवून आणावा मतदान मतदानाच्या प्रक्रियेतून, मतदानाच्या माध्यमातून.
सर्वप्रथम अ, या ठिकाणी आलेले सर्व नागरिक आहेत त्यांना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अ, त्यांच्या पुढील अ, आयुष्यामध्ये त्यांची भरभराटी हो. अ, आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रवीण भाऊंनी इथे अ, चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि अ, दिवाळी पहाट म्हणजे अ, जेव्हा सूर्य उगवतो त्याच्यानंतर पहाट पहाट होते, तसंच या नेरूळ प्रभागामध्ये प्रविण खेडकर नावाचा सूर्य उगवलेला आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्व युवक कार्यकर्ते आहोत. आणि आमची इच्छा आहे की प्रवीण भाऊ अ, भावी आयुष्यामध्ये खूप प्रगती करो. धन्यवाद.